मिंदे साहेब, तुमचं सरकार तर बसतच नाही, गद्दारांचं सरकार कधी बसत नाही. महाराष्ट्राला डरपोक लोक आवडत नाही, तुम्ही डरपोक आहात, तुम्ही गुजरात आणि गुवाहाटीला पळून गेला आहात. अशी खोटारडे आवडत नाहीत, असे निर्लज्ज लोक आवडत नाही. 40 चोरांना संधी आली होती, ते पळून गेले होते. कुठे गेले हो? गुजरातला गेले, गुवाहाटीला गेले, गोव्यात गेले, टेबलांवर नाचले, सगळं काही झालं. तुम्ही मला सांगा, जर आपण सर्व शेतकरी असाल तर आत्ताचे जे सध्याचे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत किंवा या सरकारमध्ये कोणीतरी तुम्हाला तुमचं कुटुंब प्रमुख म्हणून वाटतंय का? वाटतंय कोणी? हा, असं निर्लज्ज सरकार आपल्या डोक्यावर बसवलेलं आहे, जे सरकार आपल्या महाराष्ट्राच्या हिताचं नाही पण गुजरातच्या हिताचं आहे. तर त्यात की आदित्यजी, नोकऱ्या कुठे आहेत? नोकऱ्या कुठे आहेत? मी तुम्हाला विचार, जरा ऐका ऐका ऐका, घोषणा नंतर द्या, आता आपल्याला लढायची तयारी करायची आहे. आलाय कधी हा उद्योग आपल्या राज्यामध्ये? नाही आला ना. आपल्या जिल्ह्यामध्ये, चला मी ह्या मतदारसंघाचं, ह्या तालुक्याचं पण बोलत नाही, ह्या जिल्ह्यामध्ये असेल एक तरी नवे रोजगारची संधी किंवा नोकरीची संधी आपल्या ह्या तालुक्यात आली का, ह्या जिल्ह्यात आली का? मला जर सांगा. आली असेल आणि मी खोटं बोलत असेल तर सांगा आदित्य तुम्ही खोटं बोलताय. आली आहे नवीन महाराष्ट्रात कधी संधी उद्योगाची, रोजगाराची? आली आहे? नाही आली. 40 चोरांना संधी आली होती, ते पळून गेले होते. कुठे गेले हो? गुजरातला गेले, गुवाहाटीला गेले, गोव्यात गेले, टेबलांवर नाचले, सगळं काही झालं. आपल्याला वाटलं होतं की हे 40 चोर स्वतःचं सरकार बनवत आहेत, भाजपासारखी महाशक्ती त्यांच्या मागे उभी आहे, तन मन धन सगळं घेऊन त्यांच्या मागे उभी होती. मला वाटलं होतं की आपण जे महाराष्ट्रासाठी चांगलं करत होतो त्याच्याहून 10 पटीने पुढे महाराष्ट्र नेतील. पण दुर्दैव आपल्या महाराष्ट्राचं असं, दुर्दैव आपल्या राज्याचं असं की जेवढ्या महाराष्ट्र पुढे जायला पाहिजे होता त्यापेक्षा 100 पटीने महाराष्ट्र हे मागे नेण्याचं काम करत आहेत. गेल्या 2 वर्षात महाराष्ट्राचा तरुण, मग MPSCच्या परीक्षा असो, कुठच्याही स्पर्धा परीक्षा असो, आंदोलन करायला लागतं, रस्त्यावर यायला लागतं, आरडाओरडा करायला लागतं, लाठीकाठी खायला लागते आणि मग कुठे ना कुठेतरी ही सरकार तडजोड करते, MPSCचा आयोग तडजोड करतो आणि 2-4 मागण्या असतात त्या मान्य करते, पुढच्या वर्षीसाठी पुन्हा एकदा आंदोलन करायला लागतं. तसंच प्रायव्हेट क्षेत्रामध्ये देखील जर आपण पाहायला गेलं तर MIDC आज ओस परत चाललेली आहे. जे होते उद्योग, नवीन उद्योग तर येतच नाही आहेत, पण जे होते उद्योग ते देखील गुजरातला नेत आहेत आणि जे नवीन 4-5 उद्योग आपण आपल्या राज्यामध्ये आणत होतो ते सगळेचे सगळे उद्योग हे चालले आहेत गुजरातला. आढावा घ्यायचा झाला तर मी तुम्हाला विचारत आहे, तुम्हाला आठवत असेल, कदाचित तुम्हाला वाटत असेल अरे हा आदित्य परत परत आपल्या गावात येऊन 2-4 गोष्टींबद्दलच बोलतो, पण ह्याच 2-4 गोष्टी आज महत्त्वाच्या ठरत आहेत, कारण महाराष्ट्र आपला मागे खेचला जातोय तो ह्याच कारणामुळे जातोय, कारण आज तरुण आपला बेहाल फिरत आहे, आज तरुण आपला हैराण आहे, आज तरुण आपला त्रस्त आहे. तरुण असतील, तरुणी असतील, दोघंही आम्हाला विचारत आहेत की आदित्यजी नोकऱ्या कुठे आहेत, नोकऱ्या कुठे आहेत? मी तुम्हाला विचारत, जरा ऐका ऐका ऐका, घोषणा नंतर द्या, आत्ता आपल्याला लढायची तयारी करायची आहे. मी तुम्हाला विचारत आहे, वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प आपल्याला आठवत असेल, उद्धव साहेबांचं जेव्हा सरकार होतं, जून 2022 पर्यंत आपलं सरकार होतं, महाविकास आघाडीचं सरकार होतं, 1 लाख महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींना आपल्या नोकऱ्या देणार होतं त्या एका उद्योगाच्या माध्यमातून. 1.75 लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात येणार होती वेदांता फॉक्सकॉन नावाची. खोके सरकार आपल्या डोक्यावर बसलं आणि ते उद्योग पाठवला कुठे त्यांनी?
गुजरातला पाठवलं. बल्क ड्रग पार्क आपण आपल्या महाराष्ट्रात आणणार होतो, सरकार बदललं, पाठवलं कुठे? गुजरातला. एअरबस टाटाचा प्रकल्प आपल्या राज्यात आपण आणण्याची मागणी करत होतो, भेटीगाठी झाल्या होत्या, पण पाठवलं कुठे? गुजरातला. मेडिकल डिव्हाइस पार्क आपण आपल्या राज्यातच हा प्रकल्प आला पाहिजे होता. खरोखर जर आपण पाहिलं, सगळ्या ज्या काही अटी शर्ती असतात त्या आपण पूर्ण करत होतो, पण सरकार बदललं आणि हा उद्योग पाठवला कुठे त्यांनी? गुजरातला. गेल्या 2 वर्षामध्ये साधारणपणे 4 ते 5 लाख नोकऱ्यांच्या संध्या उपलब्ध आपल्या ज्या होणार होत्या, आपल्या महाराष्ट्राच्या हक्काच्या तरुणांना जे सगळ्या नोकऱ्या मिळणार होत्या त्या त्यांनी पाठवल्या गुजरातला. असं निर्लज्ज सरकार आपल्या डोक्यावर बसवलेलं आहे, जे सरकार आपल्या महाराष्ट्राच्या हिताचं नाही पण गुजरातच्या हिताचं आहे. आणि साहजिक आहे, ज्या ज्या ठिकाणी मी जात असतो, ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये जात असतो, मी तिथे तरुणांशी जेव्हा संवाद साधतो त्यांना विचारतो, बाबांनो तुम्ही मला सांगा, आपल्या राज्यातला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे कुठचा? तर मला जे तरुण सांगत असतात ते सांगतात, आदित्यजी आमच्याकडे रोजगार नाही, आमच्याकडे नोकऱ्या नाही आहेत, नोकऱ्यांची संधी आम्हाला उपलब्ध करून द्या. आणि आज या घटनाबाह्य सरकारला, आज या निर्लज्ज सरकारला मी विचारत आहे की काय नक्की तुम्ही असं बिघडवलं आमच्या राज्याचं की हे रोजगार, जे उद्योग आम्ही आमच्या सरकार असताना, महाविकास आघाडीचं सरकार असताना जे महाराष्ट्रात आणत होतो, मग तो वेदांत फॉक्सकॉन पासून कुठचाही मोठा उद्योग असेल, काय नक्की तुम्ही घडवलं किंवा बिघडवलं ह्या राज्यामध्ये की ह्या सगळ्या उद्योगांना वाटलं की आता सरकार नाही उद्धव साहेबांचं तर आम्हाला गुजरातला जायचंय. उद्धव साहेबांचं जेव्हा सरकार होतं, उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती जेव्हा मुख्यमंत्री होती महाराष्ट्राची 2019 डिसेंबर पासून आता 2022 जून पर्यंत, तेव्हा 6.5 लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात आपण आणली. शेतकरी बांधवांबद्दल पण बोलायलाच पाहिजे. जर हात वरती करून दाखवा, शेतकरी बांधव किती आलेत मला सांगा. सगळे शेतकरी आहेत ना? आता तुम्ही मला सांगा, जर आपण सर्व शेतकरी असाल तर आत्ताचे जे सध्याचे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत किंवा या सरकारमध्ये कोणीतरी तुम्हाला तुमचं कुटुंब प्रमुख म्हणून वाटतंय का? वाटतंय कोणी? एक घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना रसायन काय कळलंय मला माहित नाही, त्यांची शेती तर 5 स्टार शेती चालली आहे. म्हणजे मी तुम्हाला प्रश्न विचारायला पाहिजे, मला तरी शेतीतलं काही कळत नाही, पण घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांच्या शेतीमध्ये गाड्या जात नाहीत अजूनही, 3-3 हेलिकॉप्टर जातात. असं तुमच्या शेतीत कधी झालंय का? एवढा बंपर क्रॉप कधी झालाय का तुमच्या ह्याच्यात? नाही झालंय. पण तुम्ही मुख्यमंत्र्यांना विचारलं पाहिजे की नक्की कुठची शेती करता तुम्ही मुख्यमंत्री महोदय, की तुम्हाला बरोबर अमावस्या आणि पौर्णिमेच्याच दिवशी शेती करायला लागते, बाकी कधी शेतीला जात नाहीत. काय नक्की तुम्ही असं रसायन घडवून आणलेलं आहे की ह्याच 2 रात्री तुम्हाला शेती करायला लागते? ठीक आहे, तो विषय वेगळा आहे, पण आज मी तुम्हाला विचारत आहे की गेल्या 2 वर्षामध्ये जेव्हा जेव्हा तुमच्यावर काही आपत्ती आली असेल, कधी गारपीट झाली असेल, कधी अवकाळी पाऊस झाला असेल, कधी सततचा पाऊस लागला असेल, तुम्ही मला सांगा कधीतरी ह्या सरकारमधून कोणीतरी तुम्हाला एक धीर द्यायला आला आहे का? आले कधी? कृषी मंत्री कधी तुम्ही 2 वर्षात बदललेत का? माहिती आहेत कोण आहेत माहिती आहेत का? नाही माहिती. त्यांच्या पण जिल्ह्यात माहिती नसतील अशी कृषी मंत्री आहेत. पण उद्धव साहेबांचं जेव्हा सरकार होतं, महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती जेव्हा मुख्यमंत्री होती तेव्हा 2019 मध्ये जो त्यांनी शब्द दिला होता निवडणुकीच्या आधी, तो मुख्यमंत्री झाल्या झाल्या त्यांनी शब्द पाळला आणि शेतकऱ्यांची कर्जमुक्ती त्यांनी करून दाखवली. हे असं आपलं सरकार होतं.
असं आपलं सरकार होतं. म्हणजे आठवतो दिवस, मला आठवतं उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले होते, त्यांनी सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवून घेतलं आणि त्यांनी सांगितलं, सगळ्या अधिकाऱ्यांना, शासकीय अधिकाऱ्यांना सांगितलं की मी माझ्या शेतकऱ्यांना वचन दिलेलं आहे की जर आपलं सरकार आलं तर मी कर्जमुक्ती करीन. आता तर मी मुख्यमंत्री झालोय. आणि उद्धव साहेबांना सगळे अधिकारी सांगत होते, साहेब आत्ता करू नका. प्रत्येक जे सरकार असतं, प्रत्येक राजकीय पक्ष असतो, प्रत्येक जेव्हा मुख्यमंत्री बनतो तो निवडणुकीच्या आधी सगळं हे कर्जमुक्ती वगैरे करत असतं. तुम्ही तर आत्ता मुख्यमंत्री झालात, निवडणुकीला 5 वर्ष, आत्तापासून तुम्ही काय करणार? आणि उद्धव साहेबांनी सांगितलं, बघा ही कर्जमुक्ती मी निवडणुकीच्या फायद्यासाठी करत नाहीये, माझ्या शेतकऱ्याचं भलं आहे त्याचसाठी मी ही कर्जमुक्ती करतोय. आणि पहिला निर्णय आपल्या कर्जमुक्तीचा होता. अजूनही गावात गेलो मी, बांधावर गेलो तरी मला शेतकरी बांधव भेटून सांगतात, मला सांगतात की जाऊन उद्धव ठाकरेंना सांगा, उद्धव ठाकरेंना सांगा की तुम्ही दिलेली कर्जमुक्ती आमच्यापर्यंत पोहोचली, पण फडणवीस साहेबांनी दिलेली कर्जमुक्ती होर्डिंगवर राहिली, खोके सरकारने तर कर्जमुक्ती अजून दिलेलीच नाही. एक योजना त्यांनी काढलेली आहे, लाडकी बहीण योजनेत 1500 रुपये प्रत्येकाच्या खात्यात देणार, म्हणजे ज्या पात्र महिला त्याच्यात देणार असं मला कळण्यात आलेलं आहे, सांगण्यात आलेलं आहे. आणि ती देखील गडबड अशी करत आहेत की पात्रता जसं आता पुढचे काही महिने येतील ती पात्रता कमी कमी करत देतील, म्हणजे कमीत कमी महिलांना हे 1500 रुपये मिळतील. पण आज मी महिलांना पण सांगत आहे, तुम्ही विचार करा, तुमच्या भविष्याचा विचार करा, तुमच्या आत्याचा विचार करा, तुमच्या पिढ्यांचा, पुढच्या पिढ्यांचा विचार करा, तुमच्या भावांचा विचार करा, सगळ्यांचा विचार करणं गरजेचं आहे. कारण जी भाजपा 10 वर्षापूर्वी 15 लाख रुपयाबद्दल बोलत होती ती आज 1500 रुपयाबद्दल बोलत आहे. हा 10 वर्षामधला फरक आहे, हा जुमले सरकारचा फरक आहे. उद्या तुम्हाला पण सांगतील आता कर्ज खूप चढलं, आता 1500 नाही आता 15 रुपये घ्या आणि त्याच्यावर भागवा. तुम्ही विचार करायचा आहे, तुम्ही या भाजपला मतदान करणार का, तुम्ही या खोके सरकारला मतदान करणार का? जे घटनाबाह्य मुख्यमंत्री, जी व्यक्ती ज्या नेत्याकडून सगळं काही 25 वर्षात घेतलं, सामाजिक ओळख घेतली, राजकीय ओळख घेतली, तिकीट घेतलं, मंत्रीपद घेतलं, सगळं काही घेतलं, त्याच व्यक्तीच्या सगळ्यात कठीण काळात त्याच्याच पाठीत खंजीर खुपसून स्वतःच्या स्वार्थासाठी असं निघून जाऊ शकतो, ही व्यक्ती तुमचा लाडका भाऊ होऊ शकते का? हा तुम्ही आज विचार करणं गरजेचं आहे. तुम्ही हा विचार करणं गरजेचं आहे. मिंधे साहेब, तुमचं सरकार तर बसतच नाही, गद्दारांचं सरकार कधी बसत नाही. महाराष्ट्राला डरपोक लोक आवडत नाही, तुम्ही डरपोक आहात, तुम्ही गुजरात आणि गुवाहाटीला पळून गेला होतात, असे खोटारडे आवडत नाहीत, असे निर्लज्ज लोक महाराष्ट्रात येणार ते आमचं महाविकास आघाडीचं सरकारच येणार आणि महिलांना आम्ही वाढीव निधी देऊच, पण सुरक्षा देखील देऊ. कालच मुख्यमंत्री, आम्हाला पहिल्यापासून माहिती होतं की हे खोटं बोलत असतात आणि किती खोटं बोलतात आम्हाला माहिती आहे, पण एका बाजूला आपण पाहतोय एक असे मंत्री घेऊन बसले ज्यांच्यावर महिलांवर अत्याचार करण्याचे आरोप झाले. उद्धव साहेबांनी त्यांना मंत्रिमंडळातून त्यांची हकालपट्टी केली, त्यांना या मिंदेंनी पुन्हा एकदा मंत्री केलं. दुसरे असे बसवलेले आहेत ज्यांनी सुप्रियाताई सुळेंना घाणेरड्या शिव्या दिल्या, तरी देखील पुढे मागे न बघता त्यांना प्रमोशन दिलं आणि आता पालकमंत्री केलेलं. ही परिस्थिती महाराष्ट्रातली आहे. आज महिला सुरक्षित नाही आहेत, आज महिला त्रस्त आहेत. ही योजना जी काही आलेली आहे ती आम्ही वाढीव देऊ, सुरक्षा देऊ, पण शेतकरी बांधवांना देखील आधार देणं गरजेचं आहे. त्यांची कर्जमुक्ती पुन्हा एकदा करून देणं गरजेचं आहे. त्यांचे जे मूलभूत प्रश्न आहेत, मालाला भाव नाही, हे सगळे ज्या गोष्टी आहेत त्यांना कोणीतरी उत्तर देणं गरजेचं आहे. त्यांचा कुटुंब प्रमुख पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून बसवणं गरजेचं आहे. तुमचं आमचं प्रत्येकाचं सरकार आणणं गरजेचं आहे.
आणि म्हणून आपला जास्ती वेळ नाही घेता मी तुम्हाला एवढंच सांगतो, येणारे 2 महिने, कारण निवडणुका लावायला अजून निवडणूक आयोगाला भाजपाने परवानगी दिली नाही महाराष्ट्रात. येणारे 2 महिने आपले सणाचे आहेत, गणपती येतील, मग नवरात्री आहेत, दहीहंडी आता येणारच आहे. या सणामध्ये आणि अनेक पुढच्या 2 काही महिन्यामध्ये, या 2-4 महिन्याच्या दिवसांमध्ये भाजपा आपल्यामध्ये आणि मिंदे आपल्यामध्ये वाद निर्माण करायचा प्रयत्न करेल, एक आपल्याला विखुरण्याचा प्रयत्न करतील, धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतील, हिंदू मुस्लिम दंगली निर्माण करण्याचा प्रयत्न करतील, समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. आता पण मला काही आपले मराठा समाजातले काही बांधव भेटले, त्यांनी मला निवेदन दिलं आणि मी त्यांना हेच सांगितलं की आपण कोणी वेगळं नाही आहोत, आपल्या सर्वांना न्याय हक्कासाठी लढायचं, आपल्याला एकत्र लढलो तरच आपण जिंकू शकू, ही अशी महत्त्वाची लढाई आहे.
शिवसेना नेते, युवासेना प्रमुख व आमदार आदित्य ठाकरे यांनी सभा घेतली. या सभेत त्यांनी मर्सिडीज बेंजवर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने टाकलेली धाड आणि इतर विषयाबाबत पत्रकाराशी संवाद साधला. यावेळी आदित्य ठाकरे म्हणाले की आधीच महाराष्ट्रातून मोठे मोठे उद्योग बाहेर जात असताना जे उद्योग इथे वर्षानुवर्षे आहेत, ज्यांच्यामुळे हजारो लाखो तरुणांना रोजगार मिळाले आहेत, त्या उद्योगांना त्रास देऊन महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ काय साध्य करू इच्छित आहे? आदित्य ठाकरे यांनी MPBC ला या संदर्भात पत्र लिहिलं आहे. या पत्रातून मर्सिडीज बेंजने पर्यावरणाचा नेमका कसा ऱ्हास केला आहे, त्यांनी नेमकं काय केलं आहे असा प्रश्न विचारलाय. तसेच त्यांनी कंपनीला निव्वळ भेट दिली होती की ती धाड होती, त्यांच्याकडून नेमका किती रुपयाचा दंड आकारण्यात आला आहे असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केलाय. तसेच यावर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने स्पष्टीकरण देणं आवश्यक असल्याचंही आदित्य ठाकरे यावेळी बोलताना म्हणाले. केंद्र सरकारवर टीका करताना आदित्य ठाकरे म्हणाले, लोकांच्या डोळ्यात सरकारने धुळफेक केली. ग्लोबल इकॉनॉमिक्स हब बनवायला इतका वेळ का लागतोय? आंतरराष्ट्रीय आर्थिक केंद्र मुंबईला द्या. ही गिफ्ट सिटी तुम्ही महाराष्ट्राबाहेर म्हणजेच गुजरातला नेली आहे, पण आता गिफ्ट सिटीचा मुंबईत उदो उदो केला जातोय, पण मुंबईचं नाव घेतलं जात नाहीये. यातून भाजप काय साध्य करू पाहत आहे? तरुण तरुणींना नोकऱ्या नाहीयेत आणि बेरोजगार आहेत म्हणून आंदोलन करत आहेत. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे अशी मागणी आदित्य ठाकरे यांनी केली आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.